आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला दाबून ऑलवर प्रेस करा, म्हणजे येणारे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या सर्वांना पाहण्यास मिळतील. उद्या होणाऱ्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त एक विशेष असा कार्यक्रम आमच्या धाडमध्ये आयोजित केलेला आहे. तर त्या कार्यक्रमाचं सर्व मी या चॅनलवर करणार आहोत, तरी आपण सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवावं. नमो बुद्धाय, जय भीम.
Ajanta Buddha Vihar Dhad YouTube channel.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. मी डॉक्टर प्रवीण शंकर बोर्डे, धम्मसेवक. आपण पाहत आहात अजिंठा बुद्ध विहार धाड यूट्यूब चॅनल. आज पाच डिसेंबर विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आज बुद्ध आणि त्यांचा धम्म हा जो ग्रंथ आहे तो आजच्या दिवशी पूर्ण केलेला आहे. विश्वरत्न भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ लिहिण्यासाठी पाच वर्षे घेतले. पाच वर्ष कार्यकाळ त्यांना लागला. त्या पाच वर्षाच्या कार्यकालामध्ये व लहानपणापासूनच त्यांना जे बुद्धांचं चरित्र हे त्यांच्या शिक्षकाकडून त्यांना मिळालं होतं, त्यांच्याच आधारे बाबासाहेबांनी बुद्ध धम्माचा अभ्यास केला. तसंच तद्वत पंचवीस ते तीस वर्ष जो इतर जाती धर्म पंथ आहे त्यांचा अभ्यास केला. बाबासाहेबांना बुद्ध आणि धम्म हा ग्रंथ लिहिताना खूप अशा अडचणी आल्या, परंतु भगवान गौतम बुद्धांचा इतिहास हा सर्वतोपरी पाहण्यामध्ये येतो. म्हणजेच भारतातच नव्हे तर भारताच्या आजूबाजूला असलेले जे काही देश आहेत, उदाहरणार्थ श्रीलंका झाले, अफगाणिस्तान, पाकिस्तान, नेपाळ आणि बरेच असे देश आहेत की ज्या देशामध्ये तथागत भगवान गौतम बुद्धांचा धम्म आणि संघ हा अवगत आहे. तर बाबासाहेबांनी आजच्या दिवशीच म्हणजेच पाच डिसेंबरला हा ग्रंथ पूर्ण केला आणि ग्रंथ लिहिताना त्यांना खरोखरच हा ग्रंथ लिहिताना खूप आनंद झाला होता, कारण हा ग्रंथ ज्यावेळेस सर्वसामान्य उपासक उपासिका किंवा भीमसैनिक भीम अनुयायांना वाचण्यात येईल त्यावेळेस त्यांना खरं धम्म हा बाबासाहेबांकडून वाचायला मिळत. बाबासाहेबांनी या ग्रंथासाठी खूप अशी मेहनत घेतली आणि आज आपण सर्वच बुद्ध आणि धम्म वर्षवासाच्या कालखंडामध्ये प्रत्येक घरी, प्रत्येक विहारात सार्वजनिकरित्या आपण तो वाचतो. आणि बाबासाहेबांनी बुद्धांच्या बद्दल जी त्यांचा जो कार्यकाळ होता, त्यांची जी जीवनशैली होती, सिद्धार्थ गौतमाची, सिद्धार्थ गौतमांचं लग्न असो, जन्म असो, जन्मापासून तर त्यांच्या महापरिनिर्वाणापर्यंतचा जो प्रवास होता तो सर्वचा सर्व बाबासाहेबांनी या ग्रंथामध्ये उतरविला आहे. तर खूप असे महान विद्वान म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा ग्रंथ आपल्या सर्वांना देऊन बौद्ध धम्मसंघ याचं आचरण कसं करावं, बुद्ध हे कसे होते, सिद्धार्थ गौतम हे कसे होते याबद्दल फोडून सर्वांना विषय सांगितलेला आहे. आजच्या दिवशी अशा या बोधिसत्वास सर्वता प्रथम माझ्याकडून त्रिवार वंदन. बाबासाहेबांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम जे कोणी उपासक उपासिका करत आहेत, धम्म चळवळीमध्ये काम करत आहेत, या सर्व विचाराशी सहमत होऊन आपण बुद्ध धम्मसंघ आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराशी संगत होऊन आपलं जीवन गतिमान करायचं आहे. नमो बुद्धाय, जय भीम. तदोतदच उद्या बघा, जड अंतकरणाने मला म्हणावंसं वाटतं की उद्या आपल्या भारता आपल्यासाठीच नाही तर संपूर्ण भारतासाठी काळा दिवस म्हटला जाईल, कारण या भारताचे उद्धारक, भारतीय संविधानाचे निर्माते, बहुजनांसाठी उद्धार करते, स्त्रियांचे मुक्तदाते, मजुरांचे काम मजुरांचे नेते, असे अनेक अशा उपाध्या ज्या बाबासाहेबांनी मिळालेल्या आहे, बाबासाहेबांना मिळालेल्या आहे, त्या भारतरत्नांचे उद्या महापरिनिर्वाण दिन आहे. तर बाबासाहेबांनी केलेल्या कार्याला आणि महान अशा बाबासाहेबांना आमच्या सर्वांच्या वतीने तसेच अजिंठा बुद्ध विहार धाड व परिवार यांच्या वतीने विनम्र अभिवादन. बाबासाहेबांना साठी आपण प्रत्येक जण दर सहा डिसेंबरला चैत्यभूमीला जात असतो. चैत्यभूमीला गेल्यानंतर आपण सर्व आपल्या सुव्यवस्थित पद्धतीने तिथे गेल्यानंतर आपण सर्वांनी वंदन करत असतो. तर आपल्या सर्वांना एकच सांगू इच्छितो की आपल्या बापाचं तिथे अंतिम संस्कार झालेले आहेत, त्या चैत्यभूमीला जाताना आपण सर्वांनी सुसंस्कृत आणि व्यवस्थित जायचं आहे आणि आपल्याकडून तिथे कोणत्याही प्रकारचं गैरवर्तन होणार नाही याबद्दल सर्वांनी काळजी घ्यायची आहे आणि महामानवास अभिवादन करायचं आहे. नमो बुद्धाय. जय.
Ajanta Buddha Vihar Dhag YouTube channel.
बुद्धं शरणं गच्छामि.